चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराच्या नाशिक रोड पोलिसांनी आवडल्या मुसक्या नाशिक पुणे हायवे बाजूला असलेले हॉटेल महाराष्ट्र माझा सिन्नर फाटा नाशिक रोड येथे फिर्याती नामे प्रकाश विष्णू बच्चाव वर्ष बावन्न धंदा सिक्युरिटी गार्ड राहणार हॉटेल महाराष्ट्र माझा शेतकरी संकुल सिन्नर फाटा नाशिक रोड हे सिक्युरिटीचे कामकाज करत असताना तिन्ही सम मोटरसायकल घेऊन फिर्याती यांच्या डोक्यात मोठे स्क्रू ड्रायव्हर मारून त्यांना जखमी करून त्यांच्याकडील रोख रक्कम एक हजार सहाशे असे बळ हिसकावून घेतले होते म्हणून नाशिक रोड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगाने कुणी शोध पथकाचे वाहनाने गस्त करत असताना सिन्नर फाटा परिसरात एका मोटरसायकलवर तीन इसम दिसून आले पथकाने त्यांना विचारपूस करत असताना ते उडवाउडीचे उत्तर देऊ लागले त्यामुळे पथकास त्यांचा अधिक संशय आल्याने त्यांना ताब्यात घेतले त्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यास आणून पोलीस खाक्यात दाखवला असता तेव्हा सदर संशयताने त्याचे नाव युवराज सुनील राहणार फ्लॅट नंबर दोन, अंबर सोसायटी मकमलाबाद नाशिक असं सांगितलं व त्याच्या सोबत असलेले दोन संशयित हे विधी संघर्षित बालक असल्याचे निष्पन्न झालं सदर तीन संशयितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे तपास अधिकारी यांनी आरोपी तास अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला व वा जबरी चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत केला सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस आयुक्त परिमंडळ दोन किशोर काळे सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे बडेसाहेब नायकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी किरण कोरडे पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे तसेच कुणी शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील बोडके पोलीस शिपाई महेंद्र जाधव अरुण गाडेकर सागर आडने रोहित रानडे नाना पानसरे विशाल कुवर अजय देशमुख नितीन भामरे बोडके चौधरी अशांनी केली आहे दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाटे पाच वाजता सिन्नर फाटा या ठिकाणी महाराष्ट्र माझ्या नावाचा हॉटेल आहे त्या ठिकाणी काम करणारा जो सिक्युरिटी गार्ड आहे प्रकाश विष्णू बच्छाव सगळीसम हा त्याचं कर्तव्य करत असताना त्या ठिकाणी तीन आणखी मध्ये येऊन मोटरसायकलवर येऊन त्याला मोठा स्क्रूट ड्रायव्हरनी त्याला मारहाण करून सोळाशे रुपये रोख रक्कम रक अशी जबरी चोरी करून निघून गेलेला होता त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सॉरी नंबर पंचवीस प्रमाणे बीएनएस चा गुन्हा दाखल होता त्या गुन्हाचा तपास हा पोलीस पोलिस सुप्रधी काकडे साहेब स्वतः करत होते त्या अनुषंगाने मान्य पोलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन चे किशोर सर यांच्या मार्गदर्शन यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडणारे जे गुन्हे आहेत तर ते उघड केस आणण्याचे सक्त आदेश दिले होते त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि पथक हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते समांतर तपास करत असताना त्यांना रात्रपाळी ग्रस्त करत असताना तीन अनोखी सम दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मिळून म्हणून आले त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी उडवडीचे उत्तर दिले परंतु सदर जे आरोपी होते त्यांचे कपडे जे होते ते रक्ताने माखलेले डाग दिसून आले म्हणून सदर अमलदार यांचा सदर इस्माच्या विरोधात संशय जास्त बळकवला त्या बळकवल्यामुळे त्यांनी अधिक विचारपूस करत असताना सदर इसमे पळून गेले त्यावेळेस त्यांचा सलग एक ते दीड किलोमीटर पाठलाग करून त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात तर त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालं की नाशिक रोड पोलिस स्टेशन क्रमांक सी आर नंबर पाचशे पंचावन्न आपली पंचवीस या गुन्ह्यातील त्यांनी तो गुन्हा त्याच्या दोन विधी संघर्ष बालिकांच्या साथीदारासह सा, त्यांनी केलेला दिसून आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये जवळपास म्हणजे ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाला हस्तगत करण्यात आलेला आहे त्यामध्ये गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी मोटरसायकल होती ती हस्तगत करण्यात आलेला आहे जखमी करण्यासाठी वापरण्यात आलेले स्क्रू ड्रायव्हर ते हस्तगत करण्यात आले आणि जबरीने चोरून नेलेले जे सोळाशे रुपये होते ते हस्तगत करण्यात आलेले आहे सदर आरोपी त्याचा आधीलेख तपासला असता तर असे निष्पन्न होते की सदर आरोपीच्या विरोधात यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये घरपुडीचे आणि चोरीचे गुन्हे आहेत जसं की वावी पोलीस स्टेशनला गुन्हा आहे जबरी चोरीचा तसेच सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरपुडीचा गुन्हा दाखल आहे सदरची जी संपूर्ण कारवाई आहे तर माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन काळे सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे श्री बडेसाहेब नायकवाडे वरिष्ठ पोलिस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आलेली आहे